उत्तम परिस्थिती तुमच्या मुलातले उपजत गुण कधीच बाहेर येऊ देत नाही. खडतर परिस्थितीच तुमच्या मुलातले उपजत गुण बाहेर काढते. अडचणी यायला हव्यात, त्या अडचणी तुमच्या मुलाला अडवायला नव्हे, त्याची उंची वाढवायला येतात हे लक्षात असू द्या. संकट त्याला रोखायला नव्हे, त्याच्यातला क्षमता बाहेर काढायला येतात हे त्याला समजू द्या. अडथळे त्याला थांबवायला नव्हे, तर त्याच्यातली कौशल्य विकसित करायला येतात, त्याला समजू, त्याला शिकवा. अडचणी, अडथळे, संकट स्वागत करायचंच, कारण ते तुला घडवतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती, सगळ्यात त्याचं घडणं खडतर परिस्थितीत नव्हतं. आम्ही बातम्या वाचतो वर्तमानपत्रात, महालामध्ये राहणाऱ्यांची मुलं दहावीला 35% पास होतात आणि त्यांच्या महालासारख्या घरांमध्ये धुनी भांडी करणाऱ्याची पोरं गुणवत्ता यादीत येतात. कारण त्याला परिस्थितीची जाण आहे. माझी परिस्थिती बदलायची असेल तर मला शिकलंच पाहिजे. आणि ज्याला सगळंच उपलब्ध आहे त्याला गरजच नाही की त्यांनी काही केलं पाहिजे. आमच्या मुलांना घडावंसं जर वाटत असेल तर त्याला परिस्थितीची चाहूल द्या. सगळ्यात महत्वाची गरजेची गोष्ट आहे. सगळ्यात काय काय मुलांची तर अडचणच आहे. एखाद्याला विचारलं, काय रे काय ठरवलंय? नाही बघू. अरे बघू कशात बघू? नाही आत्ता दहावीला आहे ना, बारावी झाल्यावर बघू. बरं बारावी झाल्यावर विचारलं, बरं काय ठरलंय? नाही चाललाय विचार. अरे कधी करणार विचार? नाही बघूया, जमलं तर करेन. काय नाही चाललंय, नाही झालं तर नाही पप्पा म्हणलेत माझ्या जागेवर चिटकवतो. चिटक. काय ध्येय आहेत आपली, कशी घडणार पोरं हो? सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सगळ्यात निर्णयक्षम का बनवा पोरांना? पटकन निर्णय घेता आला पाहिजे आणि कामाला लागता आलं पाहिजे. आमची पोरं अपयशी ठरायचे एकमेव कारण त्यांना निर्णयच घेता येत नाही. निर्णय घेण्यासाठी विचारांची जी पक्वता लागते ती त्याच्यात असतच नाही. जी प्रगल्भता यावी लागते ती त्याला मिळतच नाही. श्रीराम 14 वर्ष वनवासाला गेले. त्या 14 वर्षाच्या खडतर परिस्थितीनं त्यांना जे शिकवलं त्यातून श्रीरामांचे प्रभू श्रीराम झाले. वनवास माणसाला शिकवतो. युवराज होते पण श्रीकृष्ण तुरुंगामध्ये जन्माला आले. जन्मल्यापासूनच संकटांशी मुकाबला सुरू झाला. जन्मल्यापासूनच संघर्ष सुरू झाला. युवराज असून सुद्धा गोकुळामध्ये गाई गुरं राखायचे, सगळ्यांना जमून सगळ्यांचे डबे एकत्र करून काला खायचे. या सगळ्या संघर्षातनं श्रीकृष्णातून भगवान श्रीकृष्ण उभा राहिले. पोरं घडायची असतील तर संघर्ष करू द्या. हा संघर्ष महत्वाचा असतो, सगळ्यात गरजेचा.
येऊ द्या ना वाट्याला त्याच्या. पप्पा चिटकवतील म्हटल्यावर त्याचा संघर्ष संपतो. एक चौथीतला मुलगा होता. सगळ्या वर्गाच्या समोर तो भाषणाला उभा राहिला. तो मुलगा चोचरा होता, तोतरा बोलायचा, पण धाडसानं अख्ख्या वर्गापुढे बोलायला उभा राहिला. पहिलं वाक्य उच्चारलं, मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आणि सगळा वर्ग खो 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 खी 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 हसायला लागला. आपल्या वर्गाला हसताना बघून त्याच्या डोळ्यात अश्रू उघडले, त्याला हुंदका फुटला आणि तो सरळ त्या टेबलवरनं खाली उतरला आणि वर्गाच्या बाहेर गेला. अपमान झाला होता त्याचा. त्याच्या व्यंगावर सगळा वर्ग हसला होता. तो तिथं ठरवू शकला असता, मी चोचरा आहे, तोतरा आहे, मला बोलता येत नाही, मी बोलायला लागलो की मुलं हसतात ना, आता आयुष्यात मी कधीच बोलणार नाही. ठरवता आला असतं त्याला. पण या अपमानातनं त्यानं दुसराच निश्चय केला. तो म्हणाला, आज जी मुलं मला हसतायत ना, उद्या तीच मुलं माझ्या भाषणाला टाळ्या वाजवतील. निश्चय केला आणि बाहेर पडला. हसले कशाला? तोतरेपणाला, चोचरेपणाला. समुद्रात काठावर यायचा, गारगोट्या घ्यायचा आणि त्या दोन गारगोट्या दोन्ही गालात ठेवायचा आणि गारगोट्या तोंडात ठेवून तो मोठमोठ्यानं बोलायला लागायचा. त्या गारगोट्या गालाला जिभेला घासून त्यातनं वेदना व्हायच्या, रक्त ओघळायचं, रक्तबंबाळ चेहरा व्हायचा, पण सोसत राहिला, सहन करत राहिला. गारगोट्या तोंडात ठेवून मोठमोठ्यानं बोलत राहिला. बघता बघता जिभेला आकार आला. गाल जे जास्तीचे आत होते ते घासून जाऊन बारीक झाले. पर्याय, उच्चार स्पष्ट व्हायला लागले. सलग 6 महिने गारगोट्या तोंडात ठेवून बोलून बोलून त्यांनी उच्चार स्पष्ट केले. आता उच्चार स्पष्ट करायला लागला, तोत्रेपणा गेला. ठीक, आता तोत्रेपणा गेला, पण मला पल्लेदार वाक्य फेकता यायला हवीत, मला लांब लचक वाक्य बोलता यायला हवीत. मग काय करावं लागेल? छातीचा भाता मजबूत बनवावा लागेल. तो छातीचा भाता मजबूत कसा बनेल? जास्तीचा श्वास कसा टिकेल? त्याने सरळ डोंगर चढायला उतरायला सुरुवात केली. रोज सकाळी पहाटे उठायचा आणि सरळ डोंगरावर sir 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 चढायचा आणि त्याच वेगानं खाली उतरायचा. अखंड 6-7 महिने तो करत राहिला. आता श्वास फुलत नव्हता, छातीचा भाता दमदार झाला, लांबलचक पल्लेदार वाक्य त्याला फेकता यायला लागली. उत्तम. आता उच्चार स्पष्ट झाले, पल्लेदार बोलता यायला लागलं. पण आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, 1000 लोकांच्या समोर बोलायला उभा राहिलो तर माईक शिवाय माझा आवाज त्या 1000 लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे.
आवाज वाढवला पाहिजे, आवाज मोठा केला पाहिजे. समुद्राच्या काठावर लाटा धडाडा कोसळत असतात. तुम्ही समुद्रावरनं कधी फिरायला गेला तर त्या लाटांच्या आवाजात तुमचं आपापसातलं बोलणंच तुम्हाला ऐकू येत नाही, तुमचा आवाज फार छोटा होतो. यांनी लाटांशी स्पर्धा करत बोलायला सुरुवात केली. पहिले काही दिवस त्याचा आवाज त्या लाटांच्या आवाजात त्यालाच ऐकू यायचा नाही. महिना झाला, 2 महिने, 6 महिने, अखेर 8 महिने झाले आणि त्याच्या आवाजापुढे लाटांचा आवाज सुद्धा फिका पडला. इतका त्यांनी स्वतःचा आवाज घडवला. आवाज घडला, पल्लेदार झाला, चोचरेपणा गेला, उत्तम बोलणं यायला लागलं. पण काय बोलायचं? ज्ञान हवा, ज्ञान हवा. ज्ञान मिळवायचं असेल तर अभ्यास हवा, अभ्यास करायचा असेल तर वाचन हवं. तो पुस्तक घेऊन वाचायला बसला, वाचत राहिला, वाचत राहिला. पण तासभर वाचला की त्याला मित्रांची आठवण यायची. पुस्तक तिथंच टाकायचं आणि सरळ बाहेर पळत सुटायचा. अर्धा पाऊण तास वाचला की खेळावंसं वाटायचं, पुस्तक तशीच टाकायचा, तो मैदानावर खेळायला बाहेर पडायचा. अर्धा तास एक वाचत बसला की टीव्हीच्या सिरियलची आठवण यायची, पुस्तक तिथंच टाकायचा, टीव्ही पुढे बसायचा. त्याला वाटू लागलं आपलं चुकतंय, आपलं लक्ष केंद्रित होईना, आपलं मन एकाग्रच होईना, एकाच जागी बसून अभ्यास झाला पाहिजे, आपलं बाहेरचं जाणं बंद झालं पाहिजे, मित्र वगैरे बाकी सगळं बंद, घरातच बसलो तर अभ्यासच होईल. मग बाहेर जाणं बंद कसं करायचं? तो सरळ घरातनं बाहेर पडला, एका सलून मध्ये गेला आणि तिथल्या नाभिकाला म्हणाला, माझे केस कापायचे आहेत. नाभिक म्हटला, बसा, पण माझे अर्धेच केस कापायचेत, म्हणजे माझे अर्धे केस आहेत तसेच ठेवायचे आणि माझं उरलेलं डोक्याचं केसाचं टक्कल करायचं. त्या नाभिकालाही काही कळेना, करा ना. बसवला, अर्धे केस जसेच्या तसे ठेवले आणि अर्धे केस पूर्ण टक्कल केलं. त्यांनी आरशात बघितलं आणि स्वतःला बघूनच तो घाबरला. स्वतःकडेच त्याला बघावी ना. तो म्हणला, बरं झालं, अशा अवस्थेत मी मलाच पाहू शकत नाही, लोक कशी मला पाहतील, म्हणजे आता मी घराच्या बाहेरच पडणार नाही. बरं झालं माझं बाहेर पडणं बंद झालं, आता माझा अभ्यास होईल. तो घरातच थांबायला लागला. अशा अवस्थेत बाहेर काढायचं, हसतील लोक. अभ्यास करायला लागला, अभ्यास करायला लागला, अखंड वाचन करायला लागला. पण भिंतीला टेकून वाचत बसला की तास, दीड तास, 2 तास झाले की आपाप वाचता वाचता डुलका यायचा, झोप लागायची, अभ्यासच राहून जायचा. एका जागी बसायची सवय लागली खरी, पण झोप अनावर व्हायची आणि मग अभ्यासच व्हायचा नाही. त्यांनी परत विचार केला, अभ्यास व्हायला हवा, झोप येऊन उपयोग नाही, ते अनावर होऊन अजिबातच चालणार नाही, काहीतरी केलं पाहिजे. त्यांनी ठरवलं. परत उठला, सलून मध्ये गेला, नाभिकाला म्हणाला, पूर्ण टक्कल कर, फक्त शेंडी ठेव.
त्यांनी सांगितलं तसं नाभिकानं केलं. डोक्यावरचे सगळे केस काढले, फक्त शेंडी ठेवली. आता आनंदी होऊन घरी पतरला. ज्या ठिकाणी अभ्यासाला बसायचा त्याच जागेच्या माग भिंतीवर एक खुंटी होती. त्यांनी खुंटीला एक दोरी अडकवली आणि त्या दोरीचं दुसरं टोक स्वतःच्या शेंडीला बांधलं आणि त्या भिंतीखाली वाचायला बसला, अभ्यास करायला लागला. आता झोप अनावरच आली, डुलकी आली की डोकं पुढं व्हायचं आणि बांधलेली दोरी शेंडीला असा झटका द्यायची की त्याची झोपच उडायची. आता झोपच येईनाशी झाली. अखंड अभ्यास, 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 फक्त अभ्यासाचा अभ्यास. इतका अभ्यास केला की जगातले सगळे एन्सायक्लोपीडिया त्यांनी मुखोद्गत केले. तो डेमोस्थेनिस जगातला आद्य वक्ता ठरला. वक्तृत्वाचा वारकरी, वैखरीचा वारकरी झाला. त्याला त्याच्या आईने सांगितलं नव्हतं उत्तम बोलायला पाहिजे, त्याच्या त्याच्या वडिलांनी सांगितलं नव्हतं तुझ्या शारीरिक व्यंगावर मात करत तुला उत्तम बोलता आलं पाहिजे. जे केलं ते त्यांनी स्वतः. तुमच्या मुलांनी यश मिळवावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सांगून त्यांनी अभ्यासाला बसलं नाही पाहिजे. डेमोस्थेनिस सारखं स्वतःच्या अडचणीवर मात करत त्यांनी ठाण मांडून अभ्यासाला स्वतः लागलं पाहिजे, तर तो यश मिळवेल हे पक्क लक्षात असो. त्याला सांगा का करायचं आहे, भिनवा त्याच्यात ते. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती सगळ्यात महत्वाची. निर्णय घेऊ द्या त्याला, पटकन निर्णय घेता आला पाहिजे. ही निर्णय क्षमता विकसित होऊ द्या. काय काय लोक निर्णय का घेत नाहीत? चुकला तर, अरे चुकला तर चुकू दे ना, निर्णय चुकला तर अनुभव देईल आणि बरोबर आला तर यश देईल, नुकसान काय आहे? घेऊ द्या ना निर्णय त्याला. तुम्हाला माहिती आहे यशस्वी कोण होतं? जी माणसं योग्य निर्णय घेतात ती नव्हे, तर घेतलेला निर्णय योग्यच होता हे जे सिद्ध करतात ती. काही निर्णय घ्या, पण आपला निर्णय योग्य आहे हे सिद्ध करा. ते यशस्वीतेचं सगळ्यात मोठं सूत्र आहे, सगळ्यात मोठं. तुम्हाला माहिती आहे चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणाऱ्या मानवाचं नाव काय? हा, नील आर्मस्ट्रॉंग. पण खरंच नील आर्मस्ट्रॉंगच चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणार होता का हो? नासानं जी चंद्रयान मोहीम उभारली त्या मोहिमेनुसार नील आर्मस्ट्रॉंग चंद्रावर पहिला पाय ठेवणार नव्हता. चंद्रावर पहिला पाय ठेवणार होता तो एडविन सी अल्डारिन. तो चंद्रयान मोहिमेचा मुख्य पायलट होता, अमेरिकेचा वैमानिक होता, स्पेस वॉकिंगचा त्याला अनुभव होता. आणि नील आर्मस्ट्रॉंग तो अमेरिकेचा नौसैनिक.
त्याला स्पेस वॉकिंगचा अनुभव सुद्धा नव्हता. तो एडविन सी अल्डारिनच्या हाताखाली सहाय्यक पायलट म्हणून नेमला गेला होता. पण हे अपोलो यान ज्यावेळी चंद्रावर पोहोचलं तर नासाच्या स्पेस सेंटरवरनं पहिला संदेश आला, पायलट फर्स्ट. आणि एडविन सी अल्डारिन पुढे झाला. चंद्रावर पाय ठेवण्यासाठी त्याला आदेश होता, पण पाय ठेवायच्या आधी त्याच्या मनात विचारांचा गोंधळ सुरू झाला. मी चंद्रावर पाय ठेवला आणि तिथल्या वातावरणात मी जळूनच गेलो तर, मी चंद्रावर पाय ठेवला आणि चंद्राच्या गुरुत्वाकर्षण मला खेचूनच घेतलं तर, मी चंद्रावर पाय ठेवला आणि कुठं भरकटलोच तर. त्याच्या या विचारात असतानाच तो नासाच्या स्पेस सेंटरवरनं दुसरा संदेश आला, को पायलट नेक्स्ट. आणि नील आर्मस्ट्रॉंग पुढे झाला आणि कसलाही विचार न करता त्याने आपला पाय चंद्राच्या भूमीवर ठेवला आणि जगातील सगळ्यात मोठा कीर्तिमान ठरला. नील आर्मस्ट्रॉंगकडे सामर्थ्य नव्हतं का होतं, क्षमता नव्हती का होती, प्रतिभा नव्हती का होती, बुद्धी नव्हती का होती, मुख्य पायलटच होता, अधिकार त्याचाच होता, फक्त निर्णय घेऊ शकला नाही पटकन, म्हणून तो विश्व विक्रमापासून वंचित राहिला. आणि नील आर्मस्ट्रॉंगनं विचार न करता निर्णय घेतला आणि प्रत्यक्ष कृती केली. आमच्या पोरांना निर्णयक्षम तर बनवाच, पण पटकन कृतिशील, कृती करणारे त्यांना बनवा.